आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी भारतीय मजदूर संघाच्या वतीने राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट माननीय आकाशजी फुंडकर यांची भेट घेऊन कामगारांना कंत्राटदारांच्या दलालगिरीतून मुक्त करून थेट रो- रोजगार मिळावा यासाठी हरियाणा पॅटर्न द्वारे सर्व कंत्राटी कामगारांना कंत्राटदार विरहित रोजगार द्यावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. या बैठकीत भारतीय मजदूर संघाचे अध्यक्ष श्री अनिल ढुमणे, महामंत्री किरण मिलगीर, अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघ महामंत्री सचिन मेंगाळे, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ अध्यक्ष निलेश खरात, श्रीमती शर्मिला पाटील, हरी चव्हाण, राहुल बोडके, श्रीमती संजना वाडकर, श्रीमती मनीषा ढुमणे, सचिव मुंबई सचिव संदीप कदम, पालघर जिल्हा सचिव तेजस जाधव, तानाजी शिंदे, भारतीय मजदूर संघ संघटन मंत्री बाळासाहेब भुजबळ व घरेलू कामगार संघ पदाधिकारी, सुरक्षा रक्षक, ई गव्हर्नर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे कामगार पदाधिकारी व इतर पदाधिकारी व प्रतिनिधींनी महाराष्ट्र कामगार आयुक्त माननीय तुमोड, उपसचिव श्री कापडणीस, स्वीय सचिव रवींद्र धुरचड, संदेश कानडे, कामगार उपायुक्त मुंबई ग्रामीण संभाजी वनाळकर, इतर कामगार विभाग वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कामगार मंत्री महोदयांशी झालेल्या बैठकीत पुढील मुद्दे मांडण्यात आले. सतरा सप्टेंबर भगवान श्री विश्वकर्मा जयंतीनिमित्त आद्य कामगार म्हणून महाराष्ट्र राज्यात साजरा करण्यात यावा. कंत्राटी कामगार पद्धतीमुळे कामगारांचे आर्थिक व सामाजिक शोषण गंभीर स्वरूप धारण करत आहे. कंत्राटी कामगारांना नियमित वेतन, पी एफ, ई एस I, सुरक्षित कामकाजाच्या अटी यांसारख्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवले जात आहे. अनेक कंत्राटदार कामगारांच्या पगारातून मोठ्या प्रमाणात कपात करत असून त्यांचा थेट त्याचा थेट परिणाम कुटुंबियांच्या जीवनमानावर होतोय. न्यायालयीन निर्णय व शासन परिपत्रक असूनही योग्य अंमलबजावणी होत नाही, ही अत्यंत गंभीर बाब आहे. तर भारतीय मजदूर संघाने पुढील मागण्या मांडल्या आहेत. कंत्राट कामगार पद्धती बंद करून कामगारांना थेट संस्थेमध्ये समाविष्ट करण्यात यावे. शासकीय व निमशासकीय प्रकल्पांमध्ये कंत्राटी पद्धतीऐवजी नियमित भरती प्रक्रियेचा अवलंब करण्यात यावा. विद्यमान कंत्राटी कामगारांना अनुभवाच्या आधारे कायमस्वरूपी नियुक्ती द्यावी. कामगार कायद्यांचे उल्लंघन करणाऱ्या कंत्राटदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी. प्रलंबित किमान वेतन फरकासह तातडीने अदा करण्यात यावे. घरेलू कामगारांना सन्मान धन योजना अंतर्गत विना अट लाभ द्यावेत. सुरक्षा रक्षक व विद्युत कामगारांसाठी विशेष वेतन श्रेणी तयार करून अनुभवाधिष्ठित लाभ मिळावेत. ईएसआयची मर्यादा एकवीस हजार वेतनावरून बेचाळीस हजार करण्यात यावी, जेणेकरून अधिकाधिक कामगारांना विमा संरक्षण मिळेल. आस्थापनातील तक्रारींच्या निवारणासाठी अप्पर कामगार आयुक्तांना विशेष अधिकार देण्यात यावेत आणि त्वरित निर्णयाची प्रक्रिया सुरू करण्यात यावी. ई गव्हर्नर मधील कामगारांचे पाच महिन्याचे वेतन एक एक रकमी देण्यात यावे. साताऱ्यातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागातील कामगारांचे प्रलंबित प्रश्न त्वरित सोडवण्यात यावेत व दोषी व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी महत्त्वपूर्ण मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेण्यात यावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
कामगार मंत्री महोदयांनी सर्व मागण्यांवर सकारात्मक दृष्टिकोन व्यक्त केला असून लवकरच वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावून निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिलंय. तसेच यावेळी मंत्रालय मुंबई येथे राज्यसभा खासदार माननीय मेधा कुलकर्णी यांची सदिच्छा भेट झाली. कंत्राटदार हटवा, कामगार वाचवा असं आवाहन सचिन मेंगाळे, सरचिटणीस, अखिल भारतीय ठेका मजदूर महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ यांनी केले आहे. पुढील प्रमाणे मोबाईल क्रमांक आहे, त्यावर संपर्क साधावा असं आवाहनही करण्यात आलं आहे. मोबाईल क्रमांक nine four double two zero three seven zero two nine. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान news, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.